आमचा हे उत्सव वर्षातनं एकदा येतो, पण ह्यो आमचा उत्सव आहे ना, आम्हाला एवढा आनंद होतो ना का आम्ही कोली कोली याच्यात जन्माला आलो, आम्हाला गर्व आहे का आम्ही कोली आहो म्हणून.
हां अच्छा.
आणि होड्या आता होड्या नारळ पडला का होड्या चालू होणार आणि समुद्रात जाणार आणि मच्छी.
हां. तर कसं काय मित्रांनो, I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मजेत असलाच पाहिजे, कारण की तुम्ही आपला व्लॉग बघता त्याचं नाव आहे नित्यरंग. तर मित्रांनो आज आहे आपला नारळी पौर्णिमाचा दिवस, म्हणजेच आज आहे मोठा उत्सव आगरी कोळी लोकांचा. तर हा आपला उत्सव खूप जोरात थाटामाटात आपला साजरा होतो. तर मित्रांनो हा आपला म्हणजे पहिलाच व्लॉग असेल असा नारळी पौर्णिमेचा. तर तर जसा जसा मला शूट घेता येईल तसा तसा आपण शूट घेण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला पण चांगला चांगला शूट दाखवणार मी. तुम्ही बघू शकता आपल्या जस्ट मागेच आपल्या सगळ्याशा बोट वगैरे आहेत. तर आपण आहोत असा पनवेल कोलीवाड्यामध्ये आलेलो आहोत प्रॉपर. तर आपण बघू मस्तपैकी इव्हेंट्स कसा साजरा होतो. खूप मजा येणार व्लॉगला, शेवटपर्यंत नक्कीच बघा. लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब पण करून ठेवा. तर बघत राहा. तर मित्रांनो आता आपण त्या तलाच्या इकडे आलेलो, नदीच्या इकडे आलेलो. तर बघू शकता इथं सगळी तयारी झालेली आहे आपली. तर डी जे वगैरे लावलेलं आहे नॉर्मल. आणि इथं आपला यो ठिकाण आहे, याच ठिकाणी आपला रात्री मस्तपैकी नारळ वगैरे वाहताना भेटणार आहेत आपल्याला. बघू शकता इथं काय काय लोक आहेत आपली इथं, म्हणजे जसं बायका वगैरे असे ते शूट वगैरे करतात इथं. तर मित्रांनो आता आपल्याला ताई भेटलेले आहेत. तर बघा त्यांचा लुक बघा तुम्ही, प्रॉपर असा आगरी कोळी लुक आपल्याला बघायला भेटते यांचा. तर ताई तुम्ही आपल्या उत्सवाबद्दल काय सांगणार आपल्या?
आमचा हे उत्सव वर्षातनं एकदा येतो, पण ह्यो आमचा उत्सव आहे ना, आम्हाला एवढा आनंद होतो ना का आम्ही कोली कोली याच्यात जन्माला आलो, आम्हाला गर्व आहे का आम्ही कोली आहो म्हणून.
हां अच्छा, तर तुमचं हे सगळं सोना बिना सगळं आपली जी शानच आहे आगरी लोकांची, आगरी कोळी लोकांची.
एकदम छान आहे आमची.
तर तुम्ही बघू शकताय आपल्या ताईने असं नारळ वगैरे घेतला. आज नारळ तुम्ही वाहणार नाही तर.
आनंद झाला आज आमचा सण आहे, लय मोठा सण आहे. नारळी पौर्णिमाचा कोळ्यांचा सण आहे.
तर आता या ताईंचा असं मस्तपैकी आता शूट होणार आहे. आता त्यांची मंडळी पण आलेली आहे, कॅमेरामॅन वगैरे सगळे आलेले आहेत आणि बारकी पोरं आपली. तर तर तुम्ही बघू शकता तिकडं आपल्याला पुढं पण असे बघायला भेटणार आहेत सगळे लोक. आता शूट वगैरे चाललेलं आहे मस्तपैकी. तर बाय, ऐकर ऐकर बाय.
तर मित्रांनो आता आपल्यासोबत सार्थक आहे. तर सार्थक आपल्या काय बोलू शकतो आपल्या नारळी पौर्णिमाबद्दल?
अरे नारळी पौर्णिमेचा यांचा आगरी कोल्यांचा विषयच वेगळा असतो. आता जरा कॅमेरा फिरवते माणसांकडे आणि त्यांची सोना बघ भाई, नुसतं सोना.
हम्म, हे भाई आमची शान आहे आगरी कोळी लोकांची. तर मित्रांनो आता आपण बघू शकता आपला दादा आणि ताई कसे सजलेले आहेत बघू दा, एकदम प्रॉपर आगरी कोळी. दादा तुम्ही लाइटिंग लावली ना, ते लाइटिंग कुठे आहे? ते लाइटिंग लागते कुठं? शर्टामध्ये. अच्छा अच्छा, याच्यामध्ये लाइटिंग. हो तुम्ही बघू शकता आपली दा बाय बघ कशी, कशी भारी दिसत बाय. हायकर परत हायकर एकदा हायकर तू पण. आ लोकांची शान आहे. तर मित्रांनो तुम्ही आता बघितलं असं किती हे लोक सुंदर आहेत. आता काय काय लोक डान्स पण कर-, करतात म्हणजे ते रील वगैरेसाठी. तर आपल्याला पण मस्त कंटेंट भेटलेला आहे. तर तुम्ही बघितलं आपल्या आगरी कोळी लोकांची ही शान आहे. मस्तपैकी सजून वगैरे आज सेलिब्रेट होतो आपला उत्सव, म्हणजेच नारळी पौर्णिमाचा उत्सव. तर तुम्ही आतापर्यंत लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब पण करून ठेवा. तर मस्तपैकी हा व्लॉगला एन्जॉय करा. तर मित्रांनो आता आपला उत्सव चालू झाला, म्हणजे रायली निघलेली आता. तर तुम्हाला दाखवतो चांगला चांगला शूट.
होय, इकडे ये. इकडे चालू दे. तर मित्रांनो, एवढी मजा येते ना, तुम्हाला पण बघायला मजा येत असेल. तर तुम्ही आतापर्यंत लाईक नसेल केलं तर लाईक करून ठेवा आणि सबस्क्राईब पण करून ठेवा आणि आमच्यासोबत तुम्ही पण एन्जॉय करा. तर मस्तपैकी बघत राहा आपल्या व्हिडिओला.
अजून पुढे जाऊ. तर मित्रांनो, आता इथं असा पाऊस पडण्याचा अंदाज येतो, बारीक बारीक हलका हलका पाऊस पडते, पण मजा काय थांबत नाही, आपला पाय काय थांबत नाही, नुसतं नाचतो आम्ही पण. मी पण थोडा थोडाफार नाचलो कंटिन्यू, खूप मजा येते. तुम्ही पण अशा अशा सणाला इथे एन्जॉय करायला या, मस्तपैकी खूप मजा येते. नाचा नाचा नाचा. तर दादा, आपला जो आगरी कोलीचा आपला सहयोग आहे, आपला सण, तर तुम्ही याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
हा हा बरं. आता हे आपलं आगरी कोळी सण पिढा पिढा आपला चालूच आहे.
हा
आणि होड्या आता होड्या नारळ पडला का होड्या चालू होणार आणि समुद्रात जाणार आणि मच्छी मच्छी भरपूर येणार.
हा अच्छा, म्हणजे ते दोन जे दोन महिने असतात ते थांबलेले, त्या त्याच्यानंतर मग आपण जो हा अच्छा, जेमतेम किती वर्षापासून चालू आहे आपली परंपरा?
हां, नारळ पडला तर ते पोटी चालू होणार. आपले आपले लय पंचवीस तीस वर्ष आले आपले फार पारेन पारेन पारेन.
म्हणजे पारंपरिक चालू आहे आपला. तर आता हे आपण त्या कोलीवाड्याकडनं जाणार, नंतर मग रात्रीचे आपण नारळ हे करणार, बरोबर?
हा कोल्हाडे, हा कोल्हाडे जाणार, इकडनं जाणार,
ते सोन्याच्या नारळचा तुम्ही काय ते सांगू शकता?
कोल्हाडे जाणार आपला समुद्रात सोडणार आणि इकडे आरती घेणार आणि नारळ सोडणार.
हा हा अच्छा.
हा.
मित्रांनो, आता आहे आपला आगरी कोलींचा म्हणजे आपला यो पनवेल कोलीवाड्याची जागा, तर बघू शकता आपल्याला मस्तपैकी असे आपला बघायला भेटतंय मासे घरी. बघा त्याच्या त्या टोपलीमध्ये मासे वगैरे लागलेले आहेत. आता मस्तपैकी लोक इथे डान्स करणार आहेत, बघू शकता. आता इथं पब्लिक वगैरे जमलेली आहे आणि तिथं आपलं सगळं ते सगळं तो नारळ वगैरे तिकडनं येतंय रथामध्ये.